ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभागयोग, तामसदान भाग दुसरा. ओव्या आहेत तीनशे एक ते तीनशे सात. ज्ञानदेव तामसदान कसं असतं त्याचे स्पष्टीकरण करत आहेत. विपाय गुणाक्षर पडे, टाळीये कावळा सापडे, तैसे तामसा पर्व जोडे पुण्यदेशी.
तर लाकडे कोरणाऱ्या घुणा नामक किड्याकडून कोरण्याच्या क्रियेत जसे क्वचितच अक्षर कोरले जावे किंवा टाळी वाजवताना त्यामध्ये जसा कावळा क्वचितच सापडावा, त्याप्रमाणे तमोगुणी मनुष्याला पुण्यस्थळी पर्वकालाचा योग क्वचितच सापडावा.
तेथ देखोनी तो आथिला, योग्यू मागोही आला, तोही दर्पा चढला भांबावे जरी.
त्यावेळी तो तमोगुणी पुरुष संपन्न आहे असे पाहून योग्य म्हणजे सत्पात्र असा ब्राह्मण मागायला आला व हा तमोगुणी दाता तशात अभिमानाच्या अतिरेकामुळे भांबावलेला म्हणजे गुंग असलाच आणि त्याच्या मनात त्या ब्राह्मणाला काही द्यावे असे आलेच तर
तरी श्रद्धा न धरी जीवी, तया माथाही न खालवी, स्वये न करी ना करवी अर्घ्याधिक.
तर अंतःकरणात श्रद्धा धरत नाही, त्याला मस्तक खाली लवून नमस्कारही करत नाही व त्या ब्राह्मणाचे अर्घ्याधिक आदर संस्कार आपण स्वतः करत नाही, अगर दुसऱ्याकडून करवीत नाही.
आलिया न घाली बैसो, तेथ गंधाक्षतांचा काय अतिसो, हा अप्रसंगू कीर असो तामसी नरी.
तेथे आलेल्या सत्पात्र ब्राह्मणाला बसावायला आसन घालत नाही, तेथे गंध अक्षता वगैरे अर्पण करणे हा अधिकपणा कोटचा. हे सर्व प्रकार त्या तामस पुरुषाच्या ठिकाणी खरोखर असंभवनीयच होत.
पै बोळवी जे रिणाई तू, तैसा झकवी तयाचा हातू, तू करणे याचा बहुतू प्रयोगू तेथ.
ज्याप्रमाणे काहीतरी थोडेसे देऊन सावकाराची रवानगी करावी, त्याप्रमाणे सत्पात्र ब्राह्मणाच्या हातावर अल्पदान देऊन त्याची बोळवणूक करून फसवतो. त्या तमोगुणाच्या ठिकाणी अरे तुरे म्हणण्याची रीत फार असते.
आणि जया जे दे किरीटी, तया ते उमाणी तयासाठी, मग कु बोले का लोटी अवज्ञेच्या.
आणि अर्जुना, ज्याला जे देतो तेवढ्यावर त्याला मोजतो, म्हणजे एवढेच तुला देण्याची योग्यता आहे असे त्या दान घेणारास म्हणतो आणि नंतर वाईट शब्द बोलून अथवा अपमान करून त्यास घालवून देतो.
हे बहु असो यापरी, मोल वेचणे जे अवधारी, तया नाव चराचरी तामसदान.
हे फार बोलणे राहू दे. या प्रकाराने जे द्रव्य खर्च करणे त्याला चराचरात तामस दान असे म्हणतात.
दानासाठी देश, काळ व पात्रता याची भगवंतांनी आवश्यकता सांगितली होती. ज्ञानदेवांनी सांगितले की तामस दान या गोष्टीचा विचार करत नाहीच, उलट विपरीत देश, विपरीत काळ व अपात्र मनुष्य अशी गोष्ट तामस दानात असते.
यदा कदाचित दैवयोगाने योग्य अशा देश, काळी व सत्पात्री व्यक्तीस दान देण्याचा प्रसंग आलाच तर तमोगुणी मनुष्याचे ते तामसदान कसे असते त्याचे ज्ञानदेव स्पष्टीकरण करतात.
त्यातील तीनशे एक आणि तीनशे दोन या दोन ओव्या संभ्रमात पाडणाऱ्या आहेत. घुणाक्षर शब्दातील घुणा या शब्दाचा अर्थ किडा असा दांडेकर प्रतीत दिलेला आहे व ओवीचा अर्थ घुणा नावाचा किडा लाकूड पोखरतो असे म्हटले आहे. घुणा नामक किड्याने अकस्मात लाकूड पोखरत असताना त्यात अक्षर कोरले जावे किंवा टाळी वाजवताना त्यात कावळा सापडावा असा तामसदानात क्वचित पुण्यकाल, पुण्यदेश व सत्पात्र यांचा संयोग घडतो असा दांडेकरांनी अर्थ दिलेला आहे. या अर्थाच्या बाबतीत शिरीषदादा कवडे यांनी आपल्या ज्ञानदेवांची शब्दकळा या पुस्तकात चर्चा केलेली आहे. धान्याला कीड लागणे, लाकूड किडणे असे व्यवहारात आपण म्हणतो. धान्याला लागणारी कीड वेगळी, गवादी धान्यात पोरकिडे होतात, कडधान्याला लागणारी किडीला भुंगा म्हणतात, तसंच लाकडाला पोखरणाऱ्या किडीला वाळवी म्हणतात. संस्कृतमध्ये अंधगज न्याय, अंधपंगू न्याय, तिलतंडुल न्याय, कूपमांडूक न्याय असे विविध वाक्प्रचार न्याय या शब्दांतर्गत वापरले जातात. त्यातच एक न्याय आहे घुणाक्षर न्याय. वाळवी लाकूड पोखरत असताना कदाचित तेथे एखादी अक्षराची आकृती उमटलेली दिसावी तशा प्रकारची गोष्ट. आकाशात जसे ढग गोळा होताना तेथे नगराचा, पर्वताचा आकार दिसावा, तसेच वाळवीने पोखरलेल्या लाकडात योगायोगानं अक्षराची आकृती दिसावी तसा पुण्यकाल, देश व सत्पात्र
यांचा योग तामसदानात योगायोगानेच होतो.
तामसी मनुष्य तो ते दान कसे देतो ते पुढे ज्ञानदेव सांगणार आहेत. यातील विपाय या शब्दाचा अर्थ अकस्मात, क्वचित असा घेण्यापेक्षा योगायोगानं घेणे अधिक संयुक्तिक दिसते. दोन्ही हातांनी टाळे वाजवली असताना त्यात कावळा सापडणे हा अर्थही घोटाळ्याचा दिसून येतो. टाळीचा अर्थ टाळी असा टीकाकारांनी घेतलेला दिसतो. झाडाच्या कोवळ्या फांदीला डहाळी किंवा टहाळी किंवा टाळा असे म्हणतात. आंब्याच्या पानांचा टाळा असा शब्दप्रयोग व्यवहारात रूढ आहे. मंगल प्रसंगी घराला आंब्याच्या पानांचा तोरण किंवा लग्न कार्यात घाणा भरण्याच्या वेळी मुसळाला आंब्याच्या पानाचे टाळे बांधतात. योगायोगाने कावळा जर कोवळ्या फांदीवर बसला तर ती तुटून जाईल. याला काकतालीय न्याय असं म्हणतात. अनपेक्षितपणे एखादी गोष्ट घडणे हे सांगण्यासाठी हा शब्दप्रयोग केला जातो. कावळा बसायला व फांदी तुटायला एकच गाठ पडली असा याचा अर्थ आहे. एकूण गुणाक्षर न्याय व काकतालीय न्याय अशा दोन न्यायांची उदाहरणे ज्ञानदेवांनी या ओवीत प्रस्तुत केली आहेत.
स्वामी स्वरूपानंद सुद्धा आपल्या अभंग ज्ञानेश्वरीत म्हणतात की जैसी पडे गाठ बैसावया काक आणि काष्ठ शुष्क मोडावया, तैसा तामसासी गुणाक्षर न्याये पावन क्षेत्रीये पुण्यकाळ. एकूण योगायोगाने वाळवीने लाकडात अक्षर कोरलेले दिसावे किंवा कावळा बसायला व फांदी तुटायला एकच गाठ पडावी, त्याप्रमाणे तामस दात्याला योगायोगाने दान देण्यासाठी पुण्यकाळ, पावन क्षेत्र व सत्पात्र यांचा योग जुळून येतो. अशा दैवयोगाने जुळून आलेल्या योगावर दान करण्याचा प्रसंग आला तर दान करता तोही दर्पा चढला भांबावे जरी, या चरणाचा अर्थ गर्वाने फुगून जातो असा बाबाजी पंडितांनी दिला आहे व अभिमानाच्या अतिरेकाने तो भांबावलेला आहे असे दांडेकरांनी म्हटलेले आहे. स्वामी स्वरूपानंद म्हणतात की मग वैभवाच्या दर्पे भांबावून द्याया तया दान सिद्ध होय. वैभवाच्या दर्पाने तो दान द्यायला सिद्ध होईल हे म्हणणे ठीक आहे, पण त्यामुळे तो भांबावून जाईल असा अर्थ करण्यापेक्षा शिरीष दाता कवडे ही ओवी दानकर्त्याकडे न लावता याचकाकडे लावतात व त्या तामसी दात्याला आपल्या धनाचा गर्व असलेला पाहून याचक गोंधळून जातो असा अर्थ करतात. पुढे ज्ञानदेव अशा पर्वकाली पुण्यक्षेत्री सत्पात्री दान करण्याचा योगायोगाने प्रसंग आला तर तामसी दाता कसा वागतो त्याचे वर्णन करताना म्हणतात की तामसी दात्याकडे ना श्रद्धा असते ना नम्रपणा. त्या याचकाला आपणही अर्घ्यपाद्याधिक देत नाही किंवा इतरांकडूनही देववीत नाही.
एखाद्याचा मान सन्मान किंवा सत्कार करण्याची भारतीय पद्धत कशी होती ते यावरून कळून येते.
सत्कारास योग्य अशा व्यक्तीला आदरानं बोलवावं, त्याचे पाय धुवावेत, त्याला बसण्यास योग्य आसन द्यावे, गंधाक्षता अर्पण करून पूजा करावी. याचक जरी असला तरी दान देताना असा मान त्याला देणे अपेक्षित आहे. याचकाला मान सन्मान द्यावा हे मात्र तामस दात्याच्या गावीही नसतं. तेव्हा तो त्याला गंधाक्षता अर्पण करील हा संभव नाहीच. तो सत्पात्र याचकाची बोळवण कशी करतो ते ज्ञानदेव दृष्टांताने सांगताना म्हणतात की सावकार कर्ज वसुली करता दारात येऊन ठेपला तर कर्जदार त्याच्या हातावर थोडेफार टिकवतो व त्याला वाटेला लावतो. त्याप्रमाणे तामसी करता सत्पात्री याचकाच्या हातावर काहीतरी टिकवतो व वाटेला लावतो. याचकाला अरे तुरे असे एकेरी संबोधणे, जेवढं दिले तेवढीच त्याची योग्यता आहे असे म्हणून त्याचा उपमर्द करणे असा त्याचा स्वभाव असतो. अशा प्रकारच्या उपमर्द करून दिलेल्या दानाला तामस दान असं म्हणतात. पुढे ज्ञानदेव राजस व तामस दानाचे वर्णन करण्याचे काय प्रयोजन आहे ते स्पष्ट करतात. तो भाग आपण उद्या पाहू.